शेतीसाठी सर्व काही एकाच ठिकाणी. सुरू होते पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे सतेज कृषी प्रदर्शन. माननीय आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पाहूया शेतकऱ्यांना आधुनिक बनवणारे भव्य कृषी पशु पक्षी प्रदर्शन, सतेज कृषी प्रदर्शन 2025. यामध्ये धान्य महोत्सव, शेतकरी ते ग्राहक थेट विक्री, 200 पेक्षा अधिक कृषी कंपन्यांचा सहभाग, 200 पेक्षा अधिक पशुपक्ष्यांचा सहभाग, शेतीविषयक तज्ज्ञांचे मार्गदर्शन, अत्याधुनिक शेती अवजारे, बी बियाणे, खते आणि बरंच काही. फुलांचे प्रदर्शन आणि विक्री, विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि बचत गटांचे मोफत स्टॉल्स, आधुनिक शेतीसाठी प्लास्टिकचे महत्त्व, छोट्यांसाठी अम्युजमेंट पार्क, एवढे सगळे एकाच छताखाली. सतेज कृषी प्रदर्शन 2025. Sponsored by Gokul, Sanjay Ghodawat group, Mahalakshmi शेती विकास केंद्र, Chitale dairy. Supported by DY Patil group, शेती विभाग, महाराष्ट्र राज्य, जिल्हा परिषद कोल्हापूर, आत्मा. Organised by Sky Star Events, media partner S News. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे भव्य कृषी व पशु प्रदर्शन, सतेज कृषी प्रदर्शन 2025. शेतकरी बंधूंनो, यायलाच लागतंय. दिनांक 5 डिसेंबर ते 8 डिसेंबर 2025, सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत, तपोवन मैदान, कळंबा जेल समोर, कोल्हापूर.